नमस्कार, Ann He Purnabramha मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत मुरकूल. तर यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे मुरकुलचं पीठ आहे. या मुरकुलच्या पिठासाठी आपण पाच वाट्या तांदूळ घेतलेत आणि एक वाटी उडीद डाळ घेतली आहे. ही आपण भाजायचं वगैरे काहीही नाही, हे डायरेक्ट दळून आणायचं. तर अशा प्रकारे हे एक मुरकुलचं पीठ, जिरे, ओवा, मीठ, तीळ भरपूर प्रमाणात घ्यायचे, तीळ, तूप आणि लोणी. तर आता आपण कृतीकडे वळूया. सर्वप्रथम मुरकुलचं पीठ घ्यायचंय. त्याच्यामध्ये ओवा, जिरे, ओवा, तीळ, मीठ आणि लोणी. आणि हे थोडंसं तूप. हा, आता हे संपूर्ण आपण एकत्र मिक्स करून घेऊयात छानपैकी सगळं. मीठ, ओवा, जिरे, तूप. तर हे आता आपलं संपूर्ण मिक्स करून झालंय आणि याला भिजवण्यासाठी आपण कोमट पाणी वापरलंय. थोडंसं म्हणजे असं कोमट पाणी घ्यायचं, आपण याचा व्यवस्थित उंडा करून घ्यायचा मळून. तर आता आपला हा उंडा छानपैकी मळून झालाय आणि उंडा थोडासा सैलसरच करायचा. आणि आता हे आपल्याला आपल्या साच्यामधनं साच्याला ही प्लेट लावायची आहे. ही जी आपली मोठ्या मोठ्या शेवची प्लेट असते ही प्लेट लावायची. साच्याला तेल लावून घ्यायचंय आणि तेल तापायला ठेवून द्यायचं.
तेल चांगलं कडक तापून घ्यायचंय. तेल तापलं की नाही बघायचं. अजून तरी तेल तापलेलं नाहीये आपलं. आता आपलं तेल चांगलं कडकडीत तापून झालंय. आता आपण डायरेक्ट तेलामध्येच मुरकूल सोडायचे. हे अशा प्रकारे आता आपण एक तेलामध्ये टाकले, ते असे छान असे मोकळे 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 असे एक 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 शेव असे होतात त्याच्यामध्ये. आणि आता थोडा गुलाबी रंगावर तळून घ्यायचे छान. गॅस थोडा कमी जास्त, म्हणजे तेल जसं तापतं त्या प्रमाणात आपण गॅसला कमी जास्त करायचं. टाकताना हाय गॅस ठेवायचा आणि टाकल्यानंतर सिम गॅसवर तळून घ्यायचे. छान असे हात आपल्याला तळताना थोडे हाताला कुरकुर लागतात, ते ज्यावेळी अशा हाताला कुरकुर लागायला लागतात त्यावेळेस मग काढायचे आपण. आता हे आपलं तळत आलंय, पूर्ण होत आलंय. आता असे छान गुलाबी रंगावर दिसतात ते आणि हाताला असे कडक लागायला लागले आपल्या झाऱ्याला या. त्यामुळे आता आपण थोड्या वेळात काढून घेऊया. एक हे घाणा तळण्यासाठी पाच ते पाच मिनिट सात पाच सात मिनिटं असे लागतात याला, एवढा वेळ द्यावाच लागतो पाच सात मिनिटांचा. हे आता अगदी छान व्यवस्थित तळून झाले, गुलाबी रंगावर आलेले आहे, बदामी कलर. तर आता आपले हे मुरकूल छान तळून तयार आहेत. आपण हे मुरकूल लहान मुलांना एक हेल्दी डाएट स्नॅक्स म्हणून खूप छान वापर करू शकतो याचा. तुम्हाला माझी ही पाककृती खरंच खूप आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत कळवा आणि माझ्या Ann He Purnabramhala subscribe करा. पुढच्या पाककृतीपर्यंत नमस्कार.